नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत लोकमान्य टिळक भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव राधा आहे. आज मी आपणासमोर थोर स्वातंत्र्य सैनिक लोकमान्य टिळक यांच्याविषयी बोलणार आहे. लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करून इंग्रजांना हादरवून सोडणारे थोर देशभक्त म्हणजे लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील थोर स्वातंत्र्यवीर, क्रांतिकारी देशभक्त, शिक्षक, संपादक व लेखक होते. लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरीमधील चिखली गाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई होते व त्यांच्या पत्नीचे नाव सत्यभामाबाई होते. लोकमान्य टिळक लहानपणापासूनच कुशाग्र बुद्धीचे होते. आत्मविश्वास आणि निर्भीडपणा हे त्यांचे गुण होते. 1877मध्ये त्यांनी पुण्याच्या डेक्कन कॉलेजमधून पदवी मिळवली. त्यानंतर त्यांनी वकिलाची पदवी मिळवली. टिळकांनी गणित शिक्षक म्हणून कार्य सुरू केले. लोकमान्य टिळकांनी पुणे येथे New English High School, Deccan Education Society व फर्ग्युसन कॉलेज सुरू केले. त्यांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. टिळकांच्या कार्याने घाबरून इंग्रजांनी त्यांना अटक करून त्यांच्यावर खटला चालवला. तेव्हा न्यायालयात लोकमान्य टिळकांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना केली. इंग्रजांनी टिळकांना 6 वर्षे कारावासाची शिक्षा ठोठावून त्यांची रवानगी ब्रह्मदेशातच्या मंडाले तुरुंगात केली. त्यांनी शेतकऱ्यांना एकत्र येण्याचे आवाहन केले. लोकांनी एकत्र यावे म्हणून त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती उत्सव सुरू केले.
इंग्रज सरकारविरुद्ध आवाज उठवल्यामुळे त्यांना अनेकदा तुरुंगवास भोगावा लागला. मंडालेच्या तुरुंगात असताना त्यांनी गीतारहस्य हा ग्रंथ लिहिला. महात्मा गांधी यांनी त्यांना आधुनिक भारताचा निर्माता असे म्हटले, तर ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्यांना भारतीय अशांततेचे जनक असे म्हटले. 1 ऑगस्ट 1920 रोजी लोकमान्य टिळकांचे निधन झाले. भारतीय जनतेला स्वातंत्र्याचा मार्ग दाखविणारा दीपस्तंभ मावळला. लोकमान्य टिळक नेतृत्वाने जहाल होते. समृद्ध लेखणीची जळती मशाल होते. परकीय बंदिवासाने शापित देश होता, पण आगकेसरीचा एक एक लेक होता. केली सिंहगर्जना स्वराज्याची. अशा लोकमान्य टिळकांना वंदन कोटी कोटी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.